पुन्हा टाळ्या वाजवूया विठलाई भेटला ही संघासाठी यांनी सादर केलेला जो देखावा होता शंकर पार्वती आणि गणपती मूषक वाहन आपल्या सर्वांना माहिती आहे परिचित आहे की गणपतीचं वाहन उंदीर म्हणजे मूषक आहे त्याला सुद्धा एक कहाणी आहे आणि ही कहाणी या ठिकाणी सादर केली रवळनाथ विठला रवळनाथ विठलाई पाकिनुत पथक आजगे लांजा चला हा संघ या स्पर्धेसाठी प्रवेश करतोय सर्वप्रथम यास दोन एक दोन्ही कलाकारांनी आपल्या हातांवरती किंवा निरंजन घेतलेलं आहे आपल्या मस्तकावरती एक निरंजन आहे आणि कोणत्याही प्रकारे अडथळा न करता यशस्वी असा प्रवेश या संघाने या स्पर्धेमध्ये केलेला आहे रसिक या संघाचे सुद्धा अनेक वैशिष्ट्य आहेत मी त्यावेळेस सांगेन तुम्हाला प्रत्येक संघाचं एक वैशिष्ट्य असत एक नाविन्य असत आपल्या ग्रामदेवता श्री गंगोबा देवाची मनोभावे प्रार्थना करताना हा संघ महत्वाचं स्थान ही कोकण वास ही महाराष्ट्राची भूमी आहे बघा महाराष्ट्राची बघा तुम्हाला काय फरक पडला ही आपली कापूरची पिढी आहे

चाललेले खेंडी माझ्या ही दिंडी आपल्या पर्यंत वाहमध्ये आलेले आहेत आणि या गांगोबाचे या दशरापती अशा प्रकारे या दिंडीचं देखील स्वागत झाले आहे एक दिमाग अशा जी एंट्री म्हणतात ती याला जे राम आहेत ते आमचे शाम आहेत एक वेगळ्या प्रकारचं एक वेगळेपण या ठिकाणी दाखवले ठीक आहे मित्रांनो एवढा कमी वयामध्ये एवढं डेरिंग करणं काही गोष्ट नाही हीच मित्रांनो आपल्याला त्याला पुढे न्यायचे आणि यासाठी आपण असे कार्यक्रम राबवत असतो पण या ठिकाणी इथे देखील बसण्याचे आमचे बाल कलाकार आहेत आपण ठिकाणी अशा प्रकारची नोंद घ्या शे ही संस्कृती आपल्या पुढे वारकरी संप्रदायामध्ये ज्याप्रमाणे प्रमाणे आणि टाळ वापरले जातात प्रकारचे या संघाने टाळ टाळ सह या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे सुंदर व शामस अर्थी बातमीत या वेळेस छोट्या वयामध्ये अशा प्रकारचं एक दृत्याविष्कार म्हणजे आपल्या महाराष्ट्राची भगवी पताका आपल्या हातामध्ये घेऊन या ठिकाणी नृत्य करायचं रसिको पुढचे वीस मिनिट ते दोन्ही कलाकार आपले कला, कला सादर करणार आहेत खरंच त्यांना हॅन्डसॉप आणि खऱ्या त्याला कौतुक आहे ते, ते यांच्यासाठीच आहे की आपण मलापासून म्हणतोय की खऱ्या अर्थानं ज्या वेळेला अशा प्रकारचे संस्कार हे त्यांच्या जा मनावरती जाणार आहेत त्यावेळेस निश्चित अशा प्रकारचे आपले संत हे पुनृत होणार आहेत आणि खऱ्या अर्थानं आपल्या संतांचा वारसा याच्या माध्यमातून पुढे जाणार आहे पुढची वीस मिनिटं बाकी विटला सांग आज गेल लहान जाम एखाद्याने संपूर्ण पालखीच्या बाहेर आपल्या मस्त कामती घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपल्या गांगोबा या ग्रामदेवताला या ठिकाणी मनोभावे प्रार्थना करताना प्रवळात लिटला आज संघा आपल्या मानाचा पासोडा या ठिकाणी पालखीला अर्पण करताना हा मानाचा पासोडा या ठिकाणी अर्पण केलेला आहे करा रे ज्या भूमीमध्ये आपण या ठिकाणी आल्यावर खरं त्या ग्रामदेवतेला आहे त्या ग्रामदेवतेला सलाम आणि प्रत्येक अशा प्रकारचा संघ वे जा जा एक वेगळेपणा नमन करतो त्याचा एक उत्तम असा प्रकारचा नमुना पाहायला मिळाला चला पुन्हा एकदा सूर मारलेला आहे आणि या ठिकाणी डोळ्याचा आवाज बदलतोय पाहूया वेगळ्या डोळ्याच्या आवाजावरती आवाज या ठिकाणी आहा जबरदस्त पाहते अतिशय उत्तम या ठिकाणी साजरीकरण या ठिकाणी चालू आहे नमस्कार या एका बाजूला एका बाजूला नमस्कार हा रसिका नमस्कार हा सर्व उपस्थित ग्रामस्थांना नमस्कार ठिकाणी हा संघ आपली कला सादर करतोय वेगवेगळे हा मानाचा मुजरा आपल्याला देताना हा मुजरा हा मुजरायचा या लाल मातीला हा मुजरा श्रीदेव गांगोबाला एक मिळाला देव एक महाराष्ट्राला मुजरा करत असताना एक छोटेसे बाल कलाकार आहे त्याच ठेकावरती नाचताय ते निशान नाचताय तो झाड आणि नाचता येतो आमची पालखी आणि पालखीमध्ये देव कांदूबा वेगळं पण एक वेगळी चाल उत्तम अशा प्रकारचं पद पता आदित्य आणि पुन्हा एकदा तिसरी जोडी त्या ठिकाणी उठली आणि मित्रांनो अशाच या जोड्यांचा थरार हा वीस मिनिटांमध्ये आपल्या या बोळ्यामध्ये सापडायचा आहे तिसरा संघ अवर्णनाथ विठलाई गाव आसगे तालुका लांबा जिल्हा रथ आहे वा पुन्हा नमन या देवाला पुन्हा एकदा नमन या भूमीला पुन्हा एकदा नमन या महाराष्ट्राला प्रवास एक आवडता ठेका रसिकांना आवडतो ठेका कोकण ठेका ना आणि नाचांना देखील आवडतो हा ठेका ना या ठिकाणी उपस्थित नवीन संघाने आपण आल्याची नोंद आयोजकांकडे करायचे शहाबा रस्त्यावरती आपण गाड्यांची वदळ आहे जे प्रेक्षक आपण त्या ठिकाणी उभे आहात आपण आपली काळजी घ्यायची चला पुन्हा वेगळे पण लुट नाही आज गेला यांचा एक कौतुक मित्रनो काही संघामध्ये आपण पाहतो ते संपूर्ण युवा संघ आहेत काही संघामध्ये पाहतो ज्येष्ठ लोक आहेत या संघामध्ये काही मित्रन हो अनेक ज्येष्ठ मंडळींचे या ठिकाणी भावना आहेत जो पहिला वाजवत वाजवतायत त्यांचं जर आपण आज वय बघितलं तर हा एक कलाकार आहे या नृत्य पथकातील फार अनुभवी कलाकार आहे वाटे दाढी आला आहे कळपात नृत्यावर एक वेगळी आविष्कार एक वेगळी चाल या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न तुला राम आणि श्याम या जोडीकडे सन्मान्य श्री विशाल शिंदे पुणे विशाल शिंदे पुणे यांच्याकडून या संघाच्या दोन ताशा वादकासाठी रोज उत्तम दोनशे रुपयाचं पारदूषी राहिले धन्यवाद त्याचप्रमाणे रोहन मोहन जाधव रोहन मोहन जाधव यांच्याकडून निशान आणि झांज वादक या बालकलाकारांसाठी राम आणि श्यामसाठी तीनशे रुपयाचे रोख प्रदर्शन आलेले धन्यवाद श्याम असे सर या दोन्ही कलाकारांचं उत्तम अशा प्रकारचं पद आली आणि या थोड्या तासाच्या चिरकापावती नाचताना ही जोडी चाल बुलंद यामध्ये काही वाद नाही जास्तीत जास्त चाली मारायच्या असतात तेवढेच गुण जास्ती जास्त पिवत असतात आणि त्या संघाला तशा प्रकारची धुंदुकी दिली जातात ताशाचा सुंदर दिला राम श्यामाचं सुंदर नृत्य नृत्य आणि तेवढ्या ते बुलंदाऱ्यात चाली आणि हेच वैशिष्ट्य आहे ते या पालक नृत्य पटकाचं म्हणजे किल्ल्यास अशा प्रकारचे पालखी नृत्य स्पर्धला आज या कल्पे गावामध्ये श्रीदेव गांगोबाने परस्पर्श केलेले या पवित्र भूमीमध्ये संपन्न होत आहेत निमित्त आहे ते शिगोत्सव दोन हजार पंचवीस पुन्हा या ठिकाणी पालखी जवळजवळ फूट तीन फूट या ठिकाणी उंचावत आहेत हवामध्ये झेपावतायत तेवढाच पायाचा ठेका देखील होत आहेत आणि त्यामुळे निश्चिल याची दखल घेऊ लागते ती परीक्षकांना पुन्हा एकदा या ठिकाणी सणई सूर सु अशा प्रकारचा मिलापाठ ताशाच्या चालीवरती वाजणारे ढोल या ढोलच्या चालीवरती छोटे हे नाचणारे बाल कलाकार राम आणि शाम असं त्यांचे कुठे पण जाऊ देत पण नाचू देत हे त्यांना माहित आहे परीक्षक आमची या ठिकाणी तीक्ष्ण पर महाराष्ट्राची परंपरा वारकरी संप्रदाय हातामध्ये टाळ आणि या आवाजावरती ही भाग वाजताना आणि नाद होताना आणि वेळ चाल या ठिकाणी सादर करताना रवळनाथ मिटलाई आज घे संघ लांचा बघा आपण म्हणतो ते राम आणि शाम नसतात त्यांना ओळख राम कोण श्याम कोण नंतर मात्र सांगा आणि पक्षीस मिळवा शिंद बघायचं वेगळेपण आहे ते आमच्या या निशानंतर ते आमच्या या सांज वाजवणारे आमच्या या छोट्या पदार्थाकडे पुन्हा एका पदाराकडे जात असताना पुन्हा ही जोडी एक वेगळे पण एक वेगळी चाली या ठिकाणी मारते तेवढ्या चाली तेवढ्या गुण जास्त वा हातांचा पूर्ण बा एका खांद्यावर एका मनगटावरून दुसऱ्या मनगटावर वयाची कोणतीही मर्यादा नसल तर या ठिकाणी आपली कला सादर करताना हा संघ बाकीचा रसिकांच्या माहितीसाठी पुन्हा एकदा मी तुम्हाला जिल्ह्यातील एक नाम मोहत संघ पद्मावती पालकृत्य पदक मालगोदा मध्ये चिपून या संघाचं या ठिकाणी आगमन झालंय या जगांच्या वतीनं आपला मनस्वी आभार मनस्वी आपले या ठिकाणी स्वागत आहे सुंदर वाडत जाणार का संघ या ठिकाणी संघ येणार तेवढी या ठिकाणी नसतात कुणी जागा सोडू नका आज चिरातलं जागरण चिरातलं नाही तर आज चिरात्र आहे ते जागरूक चिरातलं आहे आज गांगोबाच्या उत्सवाचे आज चिरात्र वाघाई आणि मिनावीच्या उत्सवाचे सगळ्या पुन्हा या मैदानाकडे आजच्या या सुंदर अशा या स्पर्धेकडे ताल बल बद्द नव्याबद्दल असे ढोल या ठिकाणी चारही वाजतात चार ढोल एक पाशा सनी सूर आणि आपले राम श्याम म्हणजे आणि महाराष्ट्राचे या राम श्यामचे पाय कुठे असो मात्र बक्षिस त्यांना हमकाच मिळत या राम साठी अक्षय मस्के आर्यन मस्के अमित देवळे यांचकडून दोनशे रुपये पुन्हा एकदा सौ भागवती अमित शहा आत्माराम जाधव यांचकडून दोनशे रुपये राम आणि श्यामसाठी मी तुला विनंती केली की के आता के राम कोण आणि श्याम कोण तुम्ही ओळखायचं आहे बघा पुन्हा एकदा एक वेगळं भय या ठिकाणी सरांनी आपल्याला आव्हान केलेलं आहे की महाराष्ट्राची बघी का आणि झांज हे दोन वाद्य हे दोन कलाकार बालकलाकार यात राम कोण आणि शांत कोण हे ओकायचे आणि आपलं रोग रकमेचं पार्लिक आपण घेऊन जायचंय सगळ खादा या ठिकाणी चाल बदलते तोंड दिलेले आणि पुन्हा एकदा म्हणून वेगळा स्वर आणि आवाज या ठिकाणी येतोय पाहूया कडून सर्व बारा कलाकार या पालखी मध्ये आलेले चार कलाकार कलाकार चार कोपऱ्यांवरती मध्ये तीन कलाकार आणि दोन कलाकारांच्या खांद्यावरती पालखी आहे सर्व कलाकार एकत्र येऊन हे चाल पूर्ण केलेली आहे सुंदर अशा प्रकारची चाल मी त्यांना स्वतःला या ठिकाणी हवे मध्ये झेपावेत आणि सुंदर अशी पालखीची अशा प्रकारची चाल पूर्ण करत त्यांनी एक वेगळे पण या ठिकाणी जपलेले पुन्हा एकदा या राम आणि श्यामसाठी कुणाल पवार प्रशांत पवार हे देखील आमच्या या गावचे राम आणि श्याम आहेत ना कुणाल पवार आणि प्रसाद पवार या आमच्या कलपयेच्या राम आणि श्यामकडे लांजे लांजेच्या राम आणि श्यामसाठी दोनशे रुपये पक्ष झालेले मग हे कुणाल पवार कोण आणि प्रसाद पवार राम श्याम तुम्ही जाऊ का कलपई कर चला पुन्हा एक चार कोपऱ्याला चार कलाकार ताला ताला। या डोळे तालावरती वाढवलेलं आहे पूर्ण केलेली आहे पुन्हा एकदा दोन कलाकार डबल कला कला एक का घेऊन आणि पालखी आपल्या मस्तकावर घेतलेली आहे जरा जरी पालखी सरकली तर पालखीला जमिनीलाच पैसे होणार आहे आणि आपला संघ या स्पर्धेतून फाट होणार आहे एवढं कठीण आणि अवघड अशी चालली या ठिकाणी परिपूर्ण करताना रवळनाथ आजगे संघ लांजा पुन्हा एक वेगळ्या मध्ये पुन्हा एक वेगळा अशा प्रकारचा मनोराव वाव एकावर एक का एक म्हणजे त्या ठिकाणी घेतलेले चार इतके सर्वांनी घेतलेले पालखी हाताने इशारा आहेत देवाला नमस्कार आहेत आणि वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी आहेत एक वेगळी चाली या ठिकाणी घेतात माझ्यामध्ये गवळणीच्या रूपातील एक वेगळी चाल या माध्यमातून चला आणि ज्येष्ठ म्हणतोय मित्र या यादी या संघामध्ये राजकीलाच्या संघामध्ये जे ढोल वाजवतात ते पहिल्या क्रमांकाचे ढोल करू हे ज्येष्ठ पालखी नसतात आतमध्ये दे, ते देखील आतमध्ये दोघंचं उगदन या ठिकाणी जेस्ट आहेत खरंतर या पालखी नृत्यातील खऱ्या अर्थान ते दर्दी लोक आहेत आणि म्हणून या ठिकाणी जी गर्दी तिथे जमलेली आहे ती देखील या पालखी नृत्याची दर्दी म्हणतं वावगा ठरणार नाही सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे सगळ्यांचं देखील या ठिकाणी कौतुक आहे आणि विशेष कौतुक आहे मित्रांनो श्रीदेव गांगोबा पाच नृत्य पदक मिळेल की जे पाच नृत्य पदक या गावाचं आहे या जिल्ह्याचं आहे मात्र नाव होतंय ते कोकणचं अखंड राज्यभर सुंदर खर तर युट्यूब लाईव्ह प्रक्षेपण आहे युट्यूब लाईव्ह प्रक्षेपण आहे चालू असलेल्या या स्पर्धेच लाईव्ह प्रक्षेपण लाईव्ह युट्यूब वर चालू आहे कोकणकर युट्यूबर्स या युट्युबर वरती या युट्यूब वरती या स्पर्धेच लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे तर याची इंक असेल तर सर्व रसिकांना मिळाली असती इसी को आता आयोजन अंदर माइटी में आये एक नहीं दो नहीं पर चप्पल चप्पल चार यूट्यूबर्स यूट्यूब ये टिकट नहीं लाइव कार्यक्रम देखो बंद चालू आहे प्रथम है साहिल कोकनकर दूसरा अपने की प्रवास दूसरा कोकनकर सूरज अन्य तीसरा कोकनकर सीडी क्या बात है ये कोकनर की संस्कृति ये परंपरा साता समुद्र पर नेने जब ने काम या यांनी केलेलं आहे त्यामुळे मीडियासाठी मी आयोजकांच्या वतीने त्यांना जोरदार टाळा वाजून त्यांचा अभिनंदन करतो खूप छान एक नवे तर मात परी चार लोक आहेत आणि चौघे जण जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा काही करू शकतात आणि म्हणून अशा प्रकारचे युट्यूबर देखील चौघे जण एकत्र मिळाले त्याचे कौतुक आहे पुन्हा या ठिकाणी एक वेगळी चाल एवढे ज्येष्ठ मित्र या ठिकाणी नृत्य करणारे आणि खऱ्या अर्थ चुका हे पाटाला माझे चुका आणि चुकामध्ये अशा प्रकारचं कोण घेऊन नाचवणारे हे ज्येष्ठ कलाकार आज गेलांजा विठिनाई रवळनाथ लांजा या पथकातील ज्येष्ठ कलाकार पुन्हा एकदा या कलाकाराने घेतलेली पालखी आपल्या डोक्यावरती स्वतःला घेत आहेत हिरकी आणि पायाखाली दोन खट आहेत मा आणि हे दोन्हीच तीनशे खोप हे पेले त्या दोन्ही पेल्यांमध्ये आपला संपूर्ण भार देत पालकीचा संपूर्ण भार आपल्या डोक्यावरती घेत स्वतःला खिडकी घेत अशा प्रकारची जब एक जबरदस्त एक चाल या ठिकाणी सादर करताना हे रवींद्रनाथ आजगे लांजाचे या ठिकाणचे ज्येष्ठ कलाकार यानंतर जय श्री प्रिमुख मठ लांजा आपण प्रवीधराकडे यायचंय जय श्री प्रिमुख मठ लांजा आपण प्रवीधराकडे यायचंय आवाज बघा बघा त्या बघा बघा मात्र त्यांची चाल देखील लक्षात ठेवा खूप सुंदर ढोलाचा आवाज बदलतो ढोलाची चाल बदलते त्याचप्रमाणे झांजवाले आणि पग पताका घेणारे आपली चाल मारतात एकमेकाचा एकमेकाला साथ देत त्या ढोलाच्या आवाजावरती या ठिकाणी चाल मारताना या ठिकाणी संघ वेगळ्या मनोदेशाची तयार होतो तर त्यांना आहे की वेळ वाढत जाते वेळ संपत जाणार त्यामुळे आपल्या खात्यामध्ये असताना ज्या काही विविध चाली आहेत त्या विविध चालींचा प्रदर्शन या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि त्यातलाच एक वेगळा नमुना एक एक का दोन एक तीन एक एक काय त्यांच्या मनामध्ये पाहूया विचार तर पटका तयार केले एक का आणि यातूनच आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचा एक नृत्य विष्कार वा दोन एक्के घेते पालखी खान डोक्यावरती साईडचे दोन के दो या ठिकाणी हाताने दे त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची चाल घेत आठ कलाकार म्हणजे ज्या सहा जोड्यात त्या सहा जोड्यापैकी चार जोड्या या ठिकाणी प्रत्यक्ष निकत्याविष्कामध्ये सहभागी सुंदर अशा प्रकारची चाल चला रामसम फुग आहेत ना एक वेगळं आकर्षण आहे म्हणजे अशा प्रकारचं प्रत्येक संघ काहीतरी वेगळं घेऊन येतो आणि या स्पर्धेमध्ये आपलं वेगळेपण दाखवतोय आणि मित्रांनो हीच संस्कृती आपल्याला आहे कारण आपल्याला माहीत आहे की काही वर्षापूर्वी आपला पालखी नृत्य स्पर्धा जोपर्यंत माहीत नव्हती तोपर्यंत आपण प्रत्येक गावाच्या काही वेगळ्या काही चाली होत्या मात्र ज्या वेळेला अशा प्रकारे पालखी नृत्याचा उगम झाला आणि अखंड कोकणामध्ये एक वेगळेपणे या ठिकाणी निर्माण झालं आता त्याला डिजिटल युग आहे आणि त्यामुळे आज इतक्या स्पर्धा साता समुद्राच्या पार म्हणजे ज्या ज्या ठिकाणी रेंज आहे त्या त्या ठिकाणी अशा प्रकारे आपण स्पर्धा पाहतोय तो तो। आज के चला शेवटच्या पाच मिनिटामध्ये आपल्याकडे ज्या ज्या काही चाली शिल्लक आहेत त्या सगळ्या या ठिकाणी आपण दाखवायला पाहिजे ते तेवढे कोणी मिळायला पाहिजे तर ती एक वेगळी जाग वाहतेला अशा प्रकारचं गौथळलेलं आहे आणि जेणेकरून हातांगोबा माझ्याच असं या ठिकाणी दाखवत आहेत आणि तशा प्रकारे सर्व बारा सर्व बारा कलाकार पुन्हा एकदा एकत्र पालखीकडे आणि हा डोळ्याचा आवाज बदललेला आहे वेगवान होताना या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि या वेगवान अशा आवाजावरती दो, दोन कलाकार पालखी आपल्या खांद्यावर घेऊन या ठिकाणी वेगळी चाल या ठिकाणी मारताना देवळना फिटला या आज संघ आवाज आवाज एक वेगळ्या अशा प्रकारची या चालीमध्ये एक वेगळेपण आहे या चालीमध्ये आणि एक चांगल्यापणाचा समन्वय वा पालखी नृत्यातील हा एक वेगळा आविष्कार शेवाची चार मिनट रवळनाथ शेवटची चार मिनिटं जणू काही गांगोबाच्या भोवीमध्ये आला नागोबा अशा प्रकारची चाल एक सुंदर असा प्रकार नृत्य या ठिकाणी सादर करताना रवळनाथ भेटला आज गे ते राम श्याम पुर आहेत अभिसी कोगळ्या खाली भरग्यावरती या ठिकाणी चाल मात श्याम या बात आहे या वयामध्ये एवढी ओळख आणि एवढं महत्व खरंच या कलाकारांना कलाकारांसाठी शाबास जय श्री त्रिमुख मठ लांझा आपण प्रयोगराकडे यायचंय या स्पर्धेतला चौथा संघ जय श्री त्रिमुख मठ लांझा आपण प्रयोगराकडे यायच आहे शाबास मी सगळं या निशावादाला मानायला पाहिजे बा अत्यंत छोट आहे मात्र त्याच्यामध्ये या पालखी नृत्य कला एक पुरेपूर अशी भरलेली आहे आणि त्यामुळे वा चला या स्पीड देते। तीन मिनट फिटलेली तीन मिनिट आणि रसिक यानंतर जे दोन संघ ज्या संघाने संघ या संघा बरोबर प्रत्येक स्पर्धेमध्ये मराठवाशी कार्यक्रम कामगिरी केलेली संघ या ठिकाणी उपस्थित झालेले अशी त्यांना विनंती आहे की या दोन्ही संघांचा असं जबरदस्त परफॉर्मन्स पर आहे त्यामुळे दोन्ही संघांची कला आपण पाहावी चला इन मिन टीम ती संघाचं इथे प्रदर्शन झालंय आणि कोण होणार नाही अशी इथे परिस्थिती नाही तर अजून दोन संघांचा खेळ या ठिकाणी इथे बाकी आहे त्यामध्ये आताच या ठिकाणी चौथ्या क्रमांकासाठी ज्यांचं या ठिकाणी प्रदर्शन होणार आहे तो संघ आहे श्री त्रिमुख लांजा या संघाचे या ठिकाणी आगमन खेळ या ठिकाणी शिल्लक असताना संघ आपल्यासाठी शेवटची दोन मिनिटं आजगे संघातील राम आणि श्याम ज्यांच्याकडे पुन्हा एकदा स्वनांगी ज्यादा व्याज करून गोल चोरपाच बक्षीस राम आणि श्याम तुम्ही नासायच हवं देव पैसे मिळणार नंबर ए न हा एकूष बात आहे आता आपण या ठिकाणी आपल्या कशा या ठिकाणी आपले भारत माता आपला हिंदुस्थान या भारत मातेचा तिरंगा या ठिकाणी सादर केलेला आहे

आणि आपल्या मस्तकार घेऊन हा संघ अंतिम क्षणाकडे वळताना त्याला साथ देताना जळजना बोलून पत्रता बोल भाषा सदै सुख परिपूर्ण असा संघ या ठिकाणी उपस्थित आपली कला सादर करताना आणि काही सेकंद अशा शक्य म्हणजे राम अरे श्याम चला शेअरचा काही सेकंद फार सेकंद हाताच्या पटावती बसला येणारे चला चला सुंदर एक वेग घेतला येतो या नृत्यविष्कारांना संपूर्ण संघ त्या ठिकाणी हात लावून एक वेगळ्या प्रकारची चायला माळतोय तेवढेच त्यांना प्रतिसाद येतोय आणि अशा प्रकारचा समारोप करत असताना हिबाई आज केला संघ सुंदर सुदेव सुरेव महाराज खेळ शाबा शाबा जरा जर